नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संपर्क साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरात कादंबरीचं नाव सावलीची सोबत, प्रकरण तेरावे. सखे, मला माझ्या आयुष्यात डी एड करण्याची संधी चालून आली होती. ती संधी हुकली ग. त्यावेळची माझी मैत्रीण आता नोकरी करत होती आणि मी मी वाऱ्यावर आधाराविना वाहत होते. आता मला देवानं नवी संधी दिली होती. या संधीचा फायदा घेण्याचं मी ठरवलं. काही झालं तरी मागं हटायचं नाही, जिद्दीने उभी राहायचं असंच मी ठरवलेलं. मी नर्सिंगचा कोर्स पूर्ण करण्याचा दृढ निश्चय केला. माझ्या संसारासाठी मला हे करावंच लागणार होतं. त्या रात्री मी ठामपणे मिस्टरांना सांगितलं, मी नर्सिंगचा कोर्स करणार आहे. हे काही म्हणाले नाहीत, कारण माझ्या धीरानेच ॲडमिशन देऊ केलं, त्यामुळं ते बोलले नाहीत. तरी माझ्या पुढं ह्यांनी दुसरीच अडचण उभी केली. मुलींचं काय करायचं ठरवलंयस? त्यांना कोण सांभाळणार? थोरली अनु आता साडेतीन वर्षाची आणि धाकटी तनू सहा सात महिन्याची. म्हणून ते असं मला म्हणाले. माझ्या मुलींचं काय करायचं ते मी बघून घेईन. मग तर ते चिडले, शिव्या देऊ लागले. सखी अंगावर हात टाकला ग, मारा तोडा, पण मी माझा निर्णय बदलणार नाही. मला माझ्या दिरांचा आधार होता. त्या आधारावर मी तसं बोलले. शेवटी त्यांनी माघार घेतली. सकाळी उठून मोठ्या आशेने आईकडे गेले. मी सहा महिन्याचा नर्सिंगचा कोर्स करणार आहे. दिराने ॲडमिशन मिळवून दिले आई. महिन्याला दोनशे पगारे मिळणार आहे. नोकरी लागेल मला. माझ्या मुलींना दूध मिळेना, आम्हाला एका वेळच्या पोटाला अन्न मिळेना. रव्याची खीर करून दुधाबरोबर मुलींना घालते. त्यांना पौष्टिक मी काहीही घालू खाऊ घालू शकत नाही आई. सोन्यासारख्या मुलींचा हाल होत आहेत. त्यांचा बाप हा असा. मी आईला समजावून कळवून सांगू लागले. आई म्हणाली, मग मी काय करू ग? तू तू माझ्या मुलींना सहा महिने फक्त सांभाळ, तुझे उपकार होतील आई. आई, तुझ्याशिवाय मी कुठं जाऊ ग आणि कुणाला विचारू?
मी कळवळून म्हणाले, सखे, आईनं स्पष्ट नकार दिला. एका क्षणात माझ्या स्वप्नांचा चक्का चूर झाला. मी रडू लागले. आई पुढं म्हणाली, वंदना, तू गैरसमज करून घेऊ नकोस. तुझ्या मुलींना सांभाळणं मला अवघड नाही ग, पण तुझा तो नवरा रोज इथे येऊन भांडत बसेल तू नसताना, हे मला सहन होणार नाही आणि माझ्या घरच्यांनाही सहन होणार नाही. आईने स्पष्ट नकार दिला. मी येऊन सांगितलं. दीर आणि सासू दोघेही चिडले. इच्छेविरुद्ध लग्न केलं म्हणून इतका परकेपणा. वंदा, तुझ्या घरची माणसं गर्विष्ठ तरी असली पाहिजेत किंवा मूर्ख तरी. अशा संकटाच्या वेळी रक्ताच्या नात्यातील माणसाने मदत करायची नाही, मग परक कोण करणार? असो वंदा, पाहू, काहीतरी मार्ग काढू. दीर माझ्याकडे पाहत आधार देत म्हणाले. आमचे दादा तर खूप चिडले. माझा पोरगाच माझ्या सुनेच्या नशिबाला चांगला नाही, त्याला कसं वागायचं कळना. तो जर चांगला वागला असता तर मग एका एकाला आणि कुणा कुणाला काय उत्तर द्यायचं हे मी बघितलं असतं. आपलंच घोडं लंगडं, जगाला दोष देण्यात काय अर्थ? मला रडू आवरेना, मी रडू लागले. तसे दादा पुढं झाले आणि म्हणाले, रडू नको वंदा. वंदा, तू काही जगावेगळं केलं नाहीस. ज्याच्यावर मनापासून प्रेम केलंस त्याच्याशी लग्न करून या घरची सून झाली आहेस. नाहीतर लग्ना अगोदर सतरा जण आणि लग्नाचा अठरावा, वरती प्र पतिव्रतेचा आव, अशा कितीतरी आणि आणि किती जणी त्यांना जग चांगलं म्हणणार ग. खरं तुझ्या घरच्या माणसाने असं वागायला नको होतं. इतकी कठोर कशी झालीत देव जाणे. नवरा नशिबाला चांगला नसेल तर सारी दुनियाच काय, रक्ताची नाती परकी होतात, पतिव्रता पोरकी होते, याची प्रचिती मला येत होती. बरं, सासूबाईंना ते शक्य होतं ग, पण त्यांनी कानावर हात ठेवलं. दोन्ही घरची बोलणी खाऊन मी झुरत होते. कोणालाच अधिकारवाणीनं हक्कानं सांगू शकत नव्हते. फक्त सहा महिन्यासाठी माझ्या मुलींना कोणीतरी सांभाळावं, मी कळवळत होते. आणि होय, देव धावून आल्यासारखे माझे दीर आणि जाऊ, थोरल्या माझ्या ताई धावून आले. आम्ही तुझ्या मुलीचा सांभाळ करू, तू काळजी करू नकोस.
तू नर्सिंगला जायचं, कोर्स जिद्दीनं पूर्ण करायचा, आता माघार घ्यायची नाही. माझ्या आनंदाला पारावार राहिला नाही. माझ्या डोळ्यातून आनंद अश्रू ओघळू लागले. माझ्या पंखात ताकद आली होती, बळ आलं होतं. मी झेप घ्यायचं ठरवलं. मला आता आकाश ठेंगणं वाटू लागलं. जून महिन्यात नर्सिंगला च्या कोर्ससाठी जाऊ लागले. सकाळी लवकर उठायचे, स्वयंपाकाने आवरायचा, ह्यांच्या कामावर जाण्यासाठी यांना डबा तयार करायचा. ते जावोत अगर न जावोत चौकशी करणे नाही. मुलींचं आवरायचं, ताईकडे नेऊन सोडायचं आणि वेळेत ट्रेनिंगच्या सेंटरवर पोहोचवायचं. माझी ताई, माझ्या थोरल्या दिरांची मुलगी रत्ना बाळाला डोळ्यात तेल घालून सांभाळत होत्या. दोन्ही बाळांना दूध नव्हतंच ग, हे ताईंना माहिती होतं. त्याने आपल्याकडील दूध बाळांना पाजायच्या. थोरली मोठी ती समंजस, तिथंच खेळत राहायची. रडणं तिला माहीतच नव्हतं. सखे, परिस्थिती माणसाला घडवते आणि शहाणपणी शिकवते. खरंच मी मन लावून कोर्सचा अभ्यास करीत होते. थकून घरी येत होते, बाळाला मिठीत घेत होते, रात्रीचा स्वयंपाक करीत होते, जमल तसं निभावून नेत होते. माझ्या रक्ताच्या नात्याच्या नाही तर माझ्या मुलीच्या रक्ताच्या नात्यानं मला सावरलं होतं, मदत केली होती, डोंगरा एवढा आधार दिला होता. पण सखे, राहून राहून मला या ज्या गोष्टीची भीती वाटत होती तेच माझ्या पुढं दत्त म्हणून उभं राहिलं. मी ह्यांच्या मनाविरुद्ध नर्सिंगला जात होते ना, त्यामुळे त्यांचं वागणं बेताल झालं. कामावर जाण्यापेक्षा गैरहजर जास्त राहू लागले. माझ्या पातळीवर असायचे कधी कधी. संशयानं पछाडलेला माणूस, संशयी मनानं जोर केलेला, भांडण उकरून काढायचे. तुमचा भाऊ आपल्यासाठी एवढं करतोय तरी तुम्हाला त्याची कशी कदर येत वाटत नाही. मी यांना सुधारावं म्हणूनच म्हणाले, मग जा जा त्याच्याकडं जाऊन राहा जा, असं जगावेगळं उत्तर दिलं त्यांनी. एवढ्यावर थांबले नाहीत. रोज एकाचं नाव घेऊन भांडायचे, नको नको ते बोलायचे. बरं, प्रति उत्तर करावं तरी पंचायत, आणि जवळ ना नाही जावं तरी संशय, आणि हेही नाही झालं तर एखाद्या वेळी मारून जखमी करायचे. सखे, कुठला कोर्स आणि कुठलं काय. स्वतःच्या पायावर मी उभे राहण्यासाठी धडपडत होते. मुकेपणानं सारं सहन करीत होते ग.
या साऱ्या गोष्टीमध्ये एका गोष्टीचं मला समाधान. मी ताईकडे मुलीला सोडून जायची, ताई त्यांना गाईचं दूध द्यायच्या, त्या तृप्तीत शांत झोपायच्या. मी नर्सिंगला जाऊ लागल्यामुळं माझ्या मुलींना दूध तरी मिळालं. म्हणून सखे, माझ्या डोळ्यात पाणी यायचं ग, डोळे भरून यायचे. नर्सिंगचा कोर्स सुरू झाल्यापासून पहाटेपासून माझी धावपळ सुरू व्हायची. मी रात्री साडे अकराला ती धावपळ संपायची. जीव थकून जायचा. या धावपळीत आईकडे जायला वेळच मिळत नव्हता. शेवटी पंधरा तीन आठवड्याने तीच माझ्याकडे आली. मी माझ्या मुलीचा विषय काढला नाही, मग आईनंच विषय काढला. मुलींना कोण सासूबाई सांभाळते? आता तिला कसं सांगू? सासूबाईंनी सपोर्ट दिला असता तर दुसऱ्याच्या दारी जाण्याची वेळ मला का आली असती? सून म्हणजे तिला वैरीण वाटत होती. शिवीगाळीशिवाय तिला दुसरं तिसरं येतं तरी काय? मग मी माझ्या आईला काय सांगू? मी म्हणालो, आई तू काळजी करू नकोस, ताई मुलींना अगदी व्यवस्थित सांभाळतात. मला आता मुलींची काळजी नाही बघ. आई घरी गेली. तिनं बापूंशी चर्चा केली असावी. पुन्हा दोन दिवसांनी ती परत आली. वंदा, सकाळी जाताना मुलींना माझ्याकडे सोडून जा, उगीच तुझ्या घरच्यांना त्रास कशाला. मला काय बोलावं कळेना. हेच आईनं त्यावेळी कबूल केलं असतं तर तिचं तरी काय चुकलं म्हणा. माझ्या मिस्टरांचा स्वभावच असा, तिकडे जाऊन भांडण काढली असती त्यांनी. होय, भांडत बसले असते. इथे दिराच्या घरी जाऊन बोलण्याचं धाडसच नाही ना. पण मला त्यावेळी खूप वाईट वाटलं होतं. आता आई स्वतःहून आली होती. माझ्या आईला माझी चूक सुधारायची होती. मी मी ताईंना म्हणाले. त्या फक्त हसल्या. बघ तुझी इच्छा, आम्ही काही नको म्हणणार नाही तुला. सोड तुझ्या आईकडे मुलांना, मुली रमतील तिथं. हिथेही रमल्या होत्या. मी थोडा विचार केला. पुन्हा आई आली तेव्हा मी म्हणाले, आई आता त्या मुलींना सांभाळतात, घरची सगळी लक्ष देतात. जर मी इथून मुलींना तुझ्याकडं सोडलं तर त्यांना काय वाटेल ग? त्यांचं मन दुखावेल. बघू, जर पुढं काही प्रॉब्लेम आलाच तर तुझ्याशिवाय मला कोण आहे ग? जरूर विचार करेन. तू मात्र गैरसमज करून घेऊ नकोस ग.
मला सासर आणि माहेर तोडायचं नव्हतं, जोडायचं होतं. म्हणून मी आईची समजूत घातली. तरी सखी आईच्या चेहऱ्यावर मला नाराजीच्या खुणा दिसल्या. मी कोर्समध्ये गुंतून गेले. मन लावून सारं प्रॅक्टिकल करत होते. ते दिवस पावसाळ्याचे. माझी धावपळ सारी सुरू होती. त्याचवेळी ताईंना खूप ताप आला. त्यांची तब्येत बिघडली. ताप वाढत चालला. मला आता मुलींना त्यांच्याकडं ठेवणं बरं वाटेना, मला पटेना. थोरलीची काळजी नव्हती. मी आणि दादा सास ती माझ्याकडे, दादांच्याकडे, सासूबाईंच्याकडे रमत असायची. यावेळी सासूबाईंनी मनावर घेतलं नाही. नाही घेतलं यावेळी. कशा घेतील? वैरीण होतो ना मी त्यांची. शेवटी मी ताईलाच म्हणाले, ताई तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. मी मुलींना आईकडं सोडते. त्या नको म्हणाल्या नाहीत, तरी मी त्यांची समजूत घातली. तुमची तब्येत ठीक झाल्यावर पुन्हा घेऊन येते त्यांना. तुम्ही नाही म्हणू नका. त्यांनाही खूप वाईट वाटलं, पण त्यांचा आणि माझाही नाईलाज होता. दुसरा पर्याय तरी काय होता माझ्या पुढं? मी आता मुलींना आईकडे सोडून जात होते. माझी आई तर होतीच ती, पण माझी आजी आणि वरच्या घरामध्ये बापू होते. सगळी येत होती. पदराआड घेऊन आजी तिला सांभाळत होती. आजोबाई येत होते. माझ्या मुली तिथं रमल्या. माझी समस्या तात्पुरती कासेना सुटली. सखे मी नि, मी सुटकेचा निश्वास सोडला. इकडे ताईचा ताप खूप वाढला. धीरांची धावपळ सुरू झाली. चांगल्या डॉक्टरकडे तपासण्या केला. एक महिना ताप उतरला नाही. सारं घर अस्वस्थ. आणि इकडे इकडे आईकडे माझ्या मुली आई सांभाळायची. नोव्हेंबर महिन्याच्या अखेरीस माझा कोर्स पूर्ण झाला. किती आनंद झाला मला. पुढे चार दिवसात एक मला संधी चालून आली. माझ्यासारख्या ज्या मुली दहावी पास आहेत त्यांना जिल्ह्याच्या ठिकाणी एक वर्षाचा कोर्स करावा लागणार होता. जिल्हा परिषदेत मार्फत हा कोर्स होता. दोन अडीच हजार पगारही मिळणार होता. शिवाय दोन वर्षाचा कोर्स पूर्ण केल्यानंतर प्रमाणपत्र आणि हक्काची नोकरी. मला तसं पत्र आलं. आनंदाने मी खुश झाले. आईनं पुढे एक वर्ष वरवली सांभाळायचंही कबूल केलं. आता धाकटी तनू थोडी मोठी झालेली, काळजी अशी नव्हतीच. धीर म्हणाले, वंदना, संधीचा फायदा घे, पुन्हा संधी नाही. मी मिस्टरांनी आनंद आनंदाची बातमी सांगितली.
वाटलं त्यांना किती आनंद होईल, पण सखे झालं उलट. ते म्हणाले, मी नोकरी करतोय की, तू कशाला करायचा पाहिजेस? कसली नोकरी करत होते ग ते? महिन्यातून पंधरा दिवस सुद्धा त्यांच्या नोकरीचे भरत नव्हते. तरी हा माणूस असा म्हणतो, मी नोकरी करतोय. मी कळकळून सांगण्याचा प्रयत्न करू लागले तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं, सोड चिठ्ठी दे आणि मगच जा. झालं, सगळ्यावर पाणी पडलं, संपलं सारं. मी प्रकाश वाट शोधत होती ती विझून गेली. तरी सखे मी सावलीच्या सोबतीच्या शोधात आहे. सापडेल का ग मला सावलीची सोबत? सापडेल? होय, होय ना. मी वाट पाहते आहे, उभी आहे या वाटेवर सावलीच्या सोबतीची वाट पाहत. होय ना, कोणाची सोबत नसताना उभी आहे सखे, कोणाच्याही सोबत नसताना वाटेवरच उभी आहे ग. धन्यवाद.